करत जा. आलं लक्षामध्ये पोरं हो? आणि आता या ठिकाणी अभ्यास करत असताना तुम्ही पोपट बनू नका. आलं लक्षामध्ये? तुम्ही जर पोपट जर बनले का तर परीक्षेमध्ये आपला पोपट झाल्याशिवाय राहत नाही पहा. ठीक आहे, सगळं समजून उमजून घेऊन जर तुम्ही जर अभ्यास जर केला तर त्या ठिकाणी खरी मजा आहे पोरं. आलं का लक्षामध्ये? नाहीतर आपल्याला शाळेमध्ये गोष्ट सांगितली जायची पहा, शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, फसना नहीं. ठीक आहे, असं ज्यांनी पोपट पाळली होती त्या पोपटाला शिकवलं. काय शिकवलं? शिकारी आएगा, दाना डालेगा, शिकारी आएगा, दाना डालेगा, फसना नहीं. ठीक आहे, आता हे पाठच करून घेतलं त्यानं. ठीक आहे, म्हणजे शिकारी येईल, जाळं टाकील, दाणे टाकील, पण तुम्ही फसायचं नाही, हे पोपटाला सांगत होता. पण पोपटांनी काय केलं माहितीये का? ते फक्त पाठ केलं. मग ते पाठ केल्याच्या नंतर पोपट काय केली माहितीये का? उडाली, झाडावर जाऊन बसली, जंगलात गेली. ठीक आहे, आणि त्या ठिकाणी ज्या झाडावर बसली होती त्या झाडाच्या खाली जे आहे एका शिकार्यानं जे आहे, ठीक आहे, डाळिंबाच्या अशा गोडंब्या टाकलेल्या होत्या, बिया टाकलेल्या होत्या. मग त्यातला एक पोपट उठला आणि खाली आला. ठीक आहे, आणि त्यानं तो टिपायला सुरू केलं आणि त्यानं भरपेट खाल्ले आणि सगळ्या पोपटाला जाऊन सांगितलं, ठीक आहे, म्हणला खाली मी गेलो आणि भरपेट जे आहे, ठीक आहे, त्या डाळिंबाच्या बिया ज्या आहेत ती खाल्लेल्या आहेत, तुम्हाला जर खायच्या असतील तर चला माझ्यासोबत. ठीक आहे, घेऊन आला आणि मग या सगळ्यांनी जे आहे या डाळिंबाच्या बिया त्या खाल्ल्या. ठीक आहे, आणि त्या ठिकाणी खात खात काय म्हणले माहितीये का? आपल्याला मालकानं काय शिकवलंय? शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, फसना नहीं. ठीक आहे, मग हे असं म्हणत म्हणत खात होती. त्याच्यानंतर ही खाऊन घरी गेली मालकाकडं. पुन्हा त्या ठिकाणी मालकानं सोडलं. पुन्हा त्या ठिकाणी ती जंगलामध्ये आली, ज्या झाडावर बसली होती त्या झाडावर बसून म्हणायला लागली, पहा शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, फसना नहीं. लक्षामध्ये? शिकाऱ्याने काय केलं माहितीये का? दोनदा तीनदा दाणे खाऊ दिले, चौथ्या वेळेला चौथ्या वेळेला सोबत जाळच घेऊन आला, दाणे हातरले आणि हे पोपट जे आहेत पाठ केलेले पोपट, ठीक आहे, वरून खाली उतरले म्हणत म्हणत, शिकारी आएगा, जाल बिछाएगा, दाना डालेगा, फसना नाही म्हणल्या म्हणल्या तर या ठिकाणी शिकाऱ्यानं जाळं ओढलं आणि सगळ्याला सगळी पोपट त्याच्यात सापडली. म्हणून पाठ करणाऱ्यांची हीच बोंब असते राजांनो. ठीक आहे, समजून घेतलं पाहिजे. समजून घेतलं की परीक्षेमध्ये तुम्ही त्या ठिकाणी अडत नाहीत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे आणि लक्षामध्ये, ठीक आहे, म्हणून समजून घेण्याला त्या ठिकाणी तुम्ही प्रायोरिटी देत जा. ठीक आहे, वरवरच करून काही बी होत नाही रे बरोबर. हो, तोप किल्ला समशेर हे शब्द कोणत्या भाषेतून आलेले आहेत? ठीक आहे, तोप किल्ल्यामध्ये असते, किल्ला लढवण्यासाठी समशेर लागते, समशेरीला आपण तलवार म्हणतो. ठीक आहे, आणि लक्षामध्ये हे कोणत्या भाषेतून आलेले आहेत? चटकन सांगा. चटकन सांगायचं काय, हेही आलेले आहेत पा पारसी भाषेतून. कोणत्या भाषेतून आलेले आहेत? पारसी भाषेतून आलेले आहेत. पर्याय क्रमांक दोन जे आहे, पर्याय क्रमांक दोन हा या ठिकाणी उत्तराचा योग्य पर्याय आहे. आलं लक्षामध्ये? त्याच्या.